नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिताने खूप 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 मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. गेले काही दिवस व्हिडिओज आलेले नाहीत, ते का आलेले नाहीत, ते कशासाठी किंवा कोणत्या कारणामुळे आलेले नाही आहेत, हे सगळं आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण बऱ्याच ताईंनी कमेंट बॉक्समध्ये खूप साऱ्या कमेंट केलेल्या आहेत की ताई तुझे व्हिडिओ आलेले नाहीत तर आम्हाला अजिबात करमत नाही, तुझ्या व्हिडिओची सवय झालेली आहे, खूप साऱ्या व्हिडिओजमधून तुझ्या बरंच काही आम्हाला शिकायला मिळतं असं म्हणणं आहे. आणि खूप साऱ्या ताईंनी मला मिस केलेलं आहे. तितकंच खरं सांगते की मी सुद्धा तुम्हाला खूप मिस केलेलं आहे, कारण काही कारणास्तव मी तुमच्यासमोर व्हिडिओ अपलोड करू शकले नाही, तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करू शकले नाही. ते कारण काय आहे तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणूनच हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. सो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती व्हिडिओ खूप दिवस झाले का अपलोड झाले नाहीत त्याचं तुम्हाला कारण सांगते. तर झालं असं की kumbhamela चालू आहे, प्रयागराजमध्ये kumbhamela चालू आहे, तुम्हाला सुद्धा माहीत आहे. गेले महिनाभर हा kumbhamela चालूच आहे आणि एकशे चव्वेचाळीस वर्षांनी हा kumbhamela आलेला आहे. म्हटलं खूप सारी इच्छा होती माझी, एक उज्जैनची ट्रिप होती, ती मला करता आली नाही काही कारणास्तव. संक्रांतीच्या नंतर ती ट्रिप मला कॅन्सल करावी लागली, कारण मला इच्छा तर फार होती उज्जैनला जायचं, महाकालला भेटायचं, पण तितकं झालं नाही. ती इच्छा एक मनात राहून गेली होती. आणि एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला हा महाकुंभ आहे आणि त्याच्यामध्ये जाणं म्हणजे खूप भाग्याचं आहे, म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे माझ्यासाठी असं मला वाटत होतं. कारण की एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला हा महाकुंभ दोन पिढ्यामध्ये फक्त एक पिढीच जाऊ शकते जर इच्छा असेल तर, आणि माझी इच्छा फार होती. सो भोलेबाबांनी, भोलेनाथांनी मला तिथे आदेश दिला होता की ये आणि भेट म्हणून. सो खूप घाई गडबडीमध्ये माझी ट्रिप इथे अरेंज झाली होती. काही मैत्रिणी चालल्या होत्या माझ्या ग्रुपमधल्या, माझ्या कॉलनीमधल्या, सोसायटीमधल्या. सो त्यांच्याकडून मला कॉल आला अचानक, कारण आदल्या दिवशी मी मनामध्ये इच्छा जाहीर केली होती. माझ्या मुलग्याकडून मला कळालं होतं की एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेला हा kumbhamela आहे, कारण मी माझ्या शॉपमध्ये बिझी होते, कारागीर कमी असल्यामुळे. सो कामाच्या लोडमध्ये मला यातला काहीही अनुभव नव्हता किंवा अंदाज नव्हता. माझ्या मुलग्याकडून मला कळालं की मम्मा एकशे चव्वेचाळीस वर्षांनी हा kumbhamela आलेला आहे आणि खूप म्हणजे भाग्य आहे ह्या कुंभमेळ्याला जाण्याचं. तर माझी खरंच इच्छा झाली आणि दुसऱ्या दिवशी मनात होती इच्छा अगदी मनापासून, म्हणून माझ्या मैत्रिणीचा सकाळी दुसऱ्या दिवशी लगेच कॉल आला, तिलाही हो म्हटलं आणि खूप घाई गडबडीमध्ये ही ट्रिप अरेंज झाली. आणि आमच्याकडे एक काका आहेत, जगताप काका, त्यांनी ही ट्रिप अरेंज केली होती. खूप सुंदर आणि खूप व्यवस्थित आम्हाला दर्शन झालं सगळ्या ठिकाणी. आमची यात्रा जी आहे ती अगदी सफल झाली. आणि मग सुरुवात झाली ती इकडे बुकिंग झालं होतं, आठ दिवस दहा दिवस राहिले होते जाण्यासाठी. शॉपवरची कामं उरकायची होती, कारण ऑलरेडी खूप साऱ्या ऑर्डर्स आपण घेतल्या होत्या.
तर ते काम कंप्लीट केल्याशिवाय आपल्याला कुठेही जाणं होत नाही. कारण तुम्हालाही माहीत आहे, तुमचा जर बिझनेस असेल तर तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये घेतलेल्या ऑर्डर्स ज्या त्या वेळेला द्याव्या लागतात आणि ते दिल्याशिवाय तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही दोन दोन चार दिवस किंवा चार आठ दिवस फिरण्यासाठी किंवा तुमच्या पर्सनल कामासाठी म्हटलात तरीही चालेल. सो सगळ्या ऑर्डर पूर्ण करता करता माझी मात्र धावपळ चालूच होती. खूप सारे व्हिडिओज शूट करून ठेवले होते, पण त्याला एडिट करणं आणि अपलोड करणं शक्य झाल्यामुळे आपला हा गॅप पडलेला आहे.
झालं नाही.
कारण मला वेळच मिळाला नाही की शेड्यूल लावून व्हिडिओ ठेवणं किंवा तुमच्यापर्यंत शॉर्ट म्हणा ते सुद्धा पोचवणं. मला वाटलं की माझ्या यात्रेमध्ये दर्शनामध्ये मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे शॉर्ट्स अपलोड करू शकते, पण ते सुद्धा शक्य झालं नाही. सहा दिवसाची आमची ट्रिप गेली होती, खूप धावपळ झाली होती आणि त्या धावपळीमध्ये काही गोष्टी मनामध्ये अगदी इच्छा होती देवदर्शनाची, ती मात्र पूर्ण झालेली आहे.
पण होऊन गेल्या.
अगदी मनापासून आपली kumbhamela ट्रिप सफल झालेली आहे, यात्रा जी आहे ती सार्थक झालेली आहे. आता आम्ही कुठे कुठे गेलो, कशी आमची यात्रा ठरली, कशी आमचं दर्शन झालं, कसा आम्ही प्रयागराजचा kumbhamela तिथपर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला. कारण सगळ्यांच्याकडून ऐकलं होतं खूप गर्दी आहे, खूप धक्काबुक्की होती, खूप चिरडाचिरडी होती, हे ऐकून खरंच भीती वाटत होती. पण कुठेतरी मनातून निश्चय केला होता की ते जायचं आहे. आणि आमच्याकडे आमच्या गावी कोल्हापूरला किंवा माझ्या अख्ख्या खानदानामध्ये कोणीही गेलेलं नाही. सो ती मी पहिली भाग्यवान व्यक्ती आहे. बाप्पाच्या कृपेने मी तिथपर्यंत गेली होती आणि मी कुंभमेळ्याला स्नान करून दर्शन घेऊन आलेले आहे. तर आमची ट्रिप कुठे कुठे गेली, कसं कसं नियोजन होतं आमच्या ट्रिपचं, कुठे कुठे आम्हाला जायचं होतं, कोणत्या कोणत्या ठिकाणी दर्शन घ्यायचं होतं, कोणत्या कोणत्या ठिकाणी भेट द्यायची होती, हे तुम्हाला मी थोडंसं ठा सांगते.
आता मी पुण्यात.
पुण्यातून निघालो, मुंबईमध्ये पोचलो, मुंबईपासून दिल्लीमध्ये गेलो, दिल्लीवरून वाराणसीला गेलो. वाराणसीमध्ये काशी आणि गंगाघाट, गंगाघाट पूर्ण फिरले. खूप छान आहे गंगाघाट. तुम्हाला जर शक्य असेल तर नक्कीच तुम्ही जाऊन या असं मी सांगेल. इतकं सुंदर मन प्रसन्न वाटतं की कुठेतरी येऊन आपल्या मनाला शांतता मिळते, कुठेतरी समाधान मिळतं आणि आत्मतृप्ती होते. ती तिथे अनुभूती मला आली होती. खरं सांगते की या गोष्टी ज्या आहेत त्या खरंच आपण आपल्या संसारामध्ये, आपल्या लेकरांमध्ये किंवा आपल्या रुटीनमध्ये, आपल्या सगळ्या गोष्टींमध्ये विसरून जातो आणि आपण आपलं रुटीन रेग्युलरचं चालूच असतं, नेहमीचं जीवन आहे ते जगत असतो. पण त्यातूनच वेळ काढून तुम्हीसुद्धा नक्की अशा एका ठिकाणी देवदर्शनाला जा की जेव्हा तुम्हाला होईल, जेव्हा तुम्हाला ते शक्य होईल, तुम्हाला जवळ असेल, लांब असेल, तुमच्या गोष्टींमधून ते अरेंज होईल. एक दिवस असो, दोन दिवस असो किंवा थोडे जास्त दिवस जरी असेल तरीही चालेल. तुमच्या वेळेनुसार जसं जसं ॲडजस्टमेंट होते, जसं तुम्हाला शक्य होते तसं तुम्हीही छोट्या मोठ्या ट्रिप्स काढत जा. कारण कसं आहे, संसाराचा गाडा सांभाळता सांभाळता स्वतःसाठी जगणं राहून जातं. आणि प्रत्येक ताईला माझं मनापासून सांगणं आहे की छोटी ट्रिप का होईना, वन डेही असो, ते सुद्धा तुम्ही नक्की एन्जॉय करा. तर आम्ही इथून गेलो वाराणसीमध्ये, दिल्लीहून वाराणसीमध्ये गेल्यानंतर वाराणसीमध्ये आम्ही तिथे बुकिंग केलं होतं हॉटेलचं. तिथे जाऊन आम्ही चेंज वगैरे केलं, फ्रेश झाले सगळेजण प्रवासाने दमलेले. थोडा चहा नाश्ता केला आणि आम्ही गेलो गंगाघाट दर्शनाला. गंगाघाटमध्ये गेल्यानंतर पाचच्या अगोदर आम्हाला पोचायचं होतं आणि पाचच्या नंतर तिथल्या बोटिंग ज्या आहेत त्या बंद होतात. सो आम्ही सगळ्यात अगोदर बस दादांना सांगितलं, आमचे जे बसवाले भाऊ होते त्यांना रिक्वेस्ट केली आणि आम्ही गंगाघाटवरती गेलो. गंगाघाटवरती खूप सुंदर बोटिंगमधून आम्ही दर्शन केलं. अगदी मन तृप्त झालं, मन समाधान झालं, शांत वाटतं. इतकं नितळ पाणी वाहत असतं की ते पाहून त्याच्याकडे एकटक जर पाहिलं तर अगदी मनाला खरंच शांतता मिळते, समाधान मिळतं. आणि पूर्ण गंगाघाट इतका मोठा आहे, इतका मोठा गंगाघाट आहे की एक ते दीड तास तुम्हाला तिथे बोटिंगमध्ये फिरायला लागतात, कारण कंटिन्यू सगळ्या गोष्टी घाटामागे घाटाचे प्रत्येक घाट तिथे आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर नक्कीच डिटेल्स मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईल. नंतर गंगाघाट झाल्यानंतर आम्हाला नाववाल्या दादांनी बरोबर घाटावरती ज्या सोडलं तिथे होतं मंदिर भैरवनाथाचं. भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आम्ही सगळ्यात अगोदर दर्शन केलं आणि तिथून पुढे आमची स्वारी निघाली काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला. तिथे आम्हाला वाजले साडेसात ते आठ, कारण थोडासा बसवाल्यांनी ट्रॅफिक असल्यामुळे किंवा तिथून पुढे सोडत नसल्यामुळे लांब ठिकाणी बस उभा केली होती. सो थोडंसं आम्हाला चालावं लागलं. घाटावरती उतरल्यानंतर भैरवनाथाचं दर्शन झालं. कालभैरवाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही गेलो काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला. गेल्यानंतर इतकी मोठी रांग होती की असा प्रश्न पडला की आता कधी नंबर यायचा. बऱ्याच वेळेला डिस्कशन झालं आणि ठरलं की उद्या सकाळी आपण लवकर येऊ आणि ते रांगेला उभं राहू दोन अडीच वाजता. पण ते शक्य नव्हतं, कारण तिथे जर आम्ही दुपारचा वेळ घालवला तर आम्हाला पुढच्या ठिकाणी जाणं शक्य होणार नव्हतं आणि तो वेळ वाढत जाणार होता. त्यामुळे आम्ही साडेआठला रांगेला उभे राहिलो, रांग लावली दर्शनासाठी. ते आम्हाला बरोबर बारा वाजता दर्शन झालं काशी विश्वेश्वराचं. काशी विश्वेश्वराचं दर्शन झालं बारा वाजता. साडेबारापर्यंत आम्ही बाहेर आलो, कारण एक वाजता दरवाजा बंद होतो मंदिराचा. सो एक वाजेपर्यंत मंदिर खुलं असतं, उघडं असतं. त्यामुळे बारा सव्वा बाराच्या दरम्यान आम्हाला छान दर्शन झालं. आणि तिथे काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये तुम्हाला मी सांगते, तुम्ही कधी गेलात तर ते जे लिंग प्रस्थापित आहे ते गर्भगृहामध्ये लिंग प्रस्थापित आहे उत्तर पूर्व दिशेला. त्यामुळे आपण सरळ पुढे नमस्कार करायला जातो, पण ते एका कोपऱ्यामध्ये असल्यामुळे, या बाजूच्या कोपऱ्यामध्ये असल्यामुळे आपलं पटकन लक्ष जात नाही आणि अगदी सेकंदाच्या वेळेत ते पटकन तुम्हाला पुढे घालवतात. जे तिथे दर्शन उभं करण्यासाठी सिक्युरिटी आहेत किंवा तिथले जे कार्यकर्ते आहेत, ते सेवा करणारे सगळे लोक आहेत ते. सो तुम्ही जर कधी गेलात तर पटकन ते लिंग कुठे आहे तिथे फक्त पहा, कारण आम्ही पटकन गेलो, दोन ते तीन सेकंदाचं दर्शन होतं पण पटकन पुढे घालवलं होतं. पुन्हा मग आमचं मन काय मानलं नाही, आम्ही पुन्हा ती गोष्ट रिटर्न होऊन डबल दर्शन केलं, पुन्हा रांगेला लागलो. आम्ही पाच सहा जणी मैत्रिणी होतो ग्रुपमध्ये त्या, कारण इथपर्यंत येऊन चार पाच तास रांगेमध्ये उभं राहून जर देवाचं दर्शन नीट होत नाही तर मन मात्र अजिबात समाधान मानत नाही किंवा मनाला बरं वाटत नाही. सो पुन्हा आम्ही रांगेत उभं राहून पुन्हा वीस पंचवीस मिनटे लागले आम्हाला आतल्या आत रांगेमध्ये आम्ही दर्शन घेतलं. छान धावपळीमध्ये का होईना पण नंतर अगदी मनसोक्त शंभू महादेवाचं दर्शन झालं, भोलेनाथांचं दर्शन झालं. तिथून आम्ही पुढे आलो. तिथून आम्ही आमच्या रूमवरती पोचलो. आम्हाला वाजले साडेतीन ते चार आणि त्यानंतर पुन्हा एक दोन तास आराम करून पुन्हा पाचला आमची बस आली. आम्ही निघालो प्रस्थान करून प्रयागराजसाठी. तिथून प्रयागराज सहा तासांचा रस्ता होता. सो आम्ही प्रयागराजला पोचलो. तिथेसुद्धा बस आमची सहा तासांच्या ठिकाणी ट्रॅफिक जॅम होतं आणि बसवाल्या भाऊंनी आम्हाला अठरा किलोमीटर ते पंधरा किलोमीटर अंतरावरतीच उतरवलं होतं. तिथून पुढे आम्ही रिक्षावाल्यांना ॲडजस्ट करून तिथून पुढे आम्ही पुढे गेलो प्रयागराजमध्ये. तिथूनसुद्धा रिक्षावाल्यांनी तीन ते चार किलोमीटर अंतरावरती उतरवलं. तिथून आम्ही पुढे चालत गेलो. पण सगळा ग्रुप एकत्र होता. पंचवीस ते तीस जणांचा आमचा ग्रुप होता. त्यामुळे एकामागे एक एकामागून एकमेकांमध्ये गप्पा मारत रमत आम्ही अगदी छान एन्जॉय करत ही पदयात्रासुद्धा पूर्ण केली. प्रयागराजच्या कुंभस्नानाच्या घाटावरती गेलो. तिकडे सुद्धा खूप गर्दी आहे, पण आम्हाला त्यावेळेला दुपार झाली होती पोचायला.
जवळपास
तीन चारच्या दरम्यान आम्ही कुंभस्नान करायला गेलो, त्यामुळे थोडासा निवांतपणा होता. छान कुंभस्नान उरकलं, गंगामैयाचं दर्शन घेऊन कुंभस्नान झालं. इतकं मन शांत झालं, समाधान झालं की या गंगामैयाच्या त्रिवेणी संगमावरती आम्ही येऊ शकू की नाही ही थोडीशी शंकाच होती, कारण इतकी गर्दी होती. पण आम्ही तिथे आलो, दर्शन झालं, कुंभस्नान झालं. अगदी नाही का गंगेत जेव्हा डुबकी मारली तेव्हा खरंच मनाला इतकं शांत आणि इतकं समाधान वाटलं की मी तुम्हाला शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. तिथून आम्ही निघालो, सगळ्या गोष्टी उरकल्या आणि तिथून निघालो, पुढे प्रस्थान केलं आम्ही अयोध्यासाठी. अयोध्यासाठी येण्यासाठी पुन्हा आम्हाला तीन ते चार किलोमीटर वॉकिंग डिस्टन्स होता, तो पार केला. रिक्षावाल्या दादांना शोधलं, त्यांच्याकडून बसवाल्या दादांच्याकडे गेलो, बसमध्ये बसलो. नऊ वाजले या सगळ्या गोष्टींना. नऊ वाजल्यापासून आम्ही जो प्रवास चालू केला अयोध्यासाठी, तो आमचा तिथे जाण्यासाठी आम्हाला नऊ वाजल्यापासून चार वाजले जवळजवळ. सहा तासांचा प्रवास होता, पण तिथे सुद्धा ट्रॅफिक होतं. सो त्या गाडीवाल्या दादांनी थोडासा शॉर्टकट म म्हणून मधल्या रस्त्याने नेलं. हायवेला खूप ट्रॅफिक होतं, दिन दोन ते तीन तास त्याच्यामध्ये अडकणं होणार होतं, म्हणून आतल्या साईडनं फिरवून नेलं. तर तिथे सुद्धा आम्हाला थोडासा लाँग डिस्टन्स लागला. तो शॉर्टकट नाही तर तो लाँग कट झाला. ते सुद्धा पार केलं, अयोध्यामध्ये गेलो आणि अयोध्यामध्ये आम्हाला चार वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत थांबावं लागलं, कारण सगळ्या बॉर्डर लाईनवरती बस गाडी सगळ्या अडवल्या होत्या, कारण पुढे तितकीच गर्दी होती. पुन्हा टेन्शन आलं, दर्शन होईल की नाही. पण रामलल्लाचं दर्शन करायचं आहे म्हटल्यानंतर मनामध्ये ठाण घेतली होती. इतकं मनापासून ती ओढ होती की रामलल्लाच्या दर्शनाला जायचं आहे किंवा अयोध्याभूमीला आपले अयोध्याभूमीची जी माती आहे चेच आहे, तितकं आपल्याला भाग्य कमवायचं आहे.
करायचे.
म्हणून मनाने ठाणलं होतं की अयोध्याला जायचं आहे, रामलल्लाचं दर्शन करायचं आहे. सो रामलल्लांना, श्रीरामांना खूप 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 अगदी मनापासून आवाज दिला आणि त्यांच्या नामस्मरणाने आम्हाला अयोध्येमध्ये एंट्री मिळाली. दोन ते अडीच तास आम्हाला थांबावं लागलं तरीसुद्धा एंट्री मिळाली. बसवाल्या दादांनी सुद्धा खूप ट्राय केलं की खूप लांबून हा ग्रुप आलेला आहे महाराष्ट्रातून आणि उत्तर प्रदेशमध्ये आम्हाला बरेच चांगले लोकं भेटले, कारण आपल्या मनामध्ये भावना चांगली असेल तर लोकंसुद्धा आपल्याला तितकीच चांगली मिळतात. अयोध्येमध्ये सकाळ सकाळी आम्ही सहा वाजता पोचलो, सहा साडेसहाला. सकाळच्या प्रहरामध्ये इतकी थंडी होती, असं गार होतं सगळं. टेम्परेचर तुम्ही म्हणाल तर एकोणीस सेल्सिअस होतं टेम्परेचर आपलं आणि छान मस्त वातावरण होतं. थोडीशी थंडी होती, गरम कपडेसुद्धा तुम्ही गेलात तर घेऊन जा, आम्हीही घेऊन गेलो होतो. सगळ्या गोष्टी बसमध्ये ठेवल्या. पुन्हा आम्ही तिथून शरयू घाटावरती गेलो. तिथेसुद्धा आमचं स्नान करायला वेळ मिळाला नव्हता. आम्ही हातपाय धुवून घेतले कारण दर्शनाला वेळ होणार होता, कारण आमच्यातल्या काही लेडीज होत्या त्यांना फ्लाईटनी रिटर्न यायचं होतं. त्यांची बारा एकची फ्लाईट होती सुद्धा, तर त्यांना दहा वाजेपर्यंत फ्री व्हायचं होतं. मग स्नान वगैरे तिथं आम्ही करत बसलो नाही, हातपाय धुतले. ज्या शरयू घाटामधून श्रीराम आणि माता सीता माता जी आहे, श्रीराम आणि सीता माता वनवासाला गेले चौदा वर्षांच्या, तो शरयू घाट पाहताना सुद्धा अगदी डोळे पाणावले होते. राम आणि माता सीता आपली जी आहे ती इथून वनवासाला त्यांनी सुरुवात केली होती. अगदी डोळ्यासमोर सगळ्या गोष्टी दिसत होत्या आणि खरंच डोळ्यातून पाणी गळत होतं. हा अनुभव तुम्हाला सांगायचा म्हणजे खरंच म्हणजे मनापासून मी तुम्हाला सांगते की खूप छान वाटलं. तिथे गेल्यानंतर मनाला शांती मिळाली, मनशांती जी आहे ती काही कळाली. तिथून आम्ही गेलो श्रीरामांच्या मंदिरामध्ये. बरीच गर्दी होती अयोध्यामध्ये, इतकी गर्दी होती, पण त्यातून सुद्धा आम्हाला नामस्मरण करता करता पुढे रस्ता मिळत गेला आणि फायनली आम्हाला श्रीराम लल्लांचं दर्शन झालं. सुद्धा आम्ही साडेसहा सातला दर्शनाला लागलो होतो, तर तिथे आम्हाला बरोबर दहा वाजता दर्शन झालं होतं आणि दहा वाजता दर्शन करून आम्ही बाहेर आलो. थोडंसं काहीतरी नाश्ता पाणी झालं, कारण सगळेच दमले भागले थकले होते. आणि तिथून आम्ही पुन्हा निघालो परतीच्या प्रवासाला, म्हणजेच पुण्याच्या दिशेने येण्यासाठी. सो असा हा आमचा दर्शन यात्रा जी होती, काशी विश्वेश्वर, वाराणसी, प्रयागराज, kumbhamela, kumbhasnan आणि अयोध्या दर्शन ह्या सगळ्या गोष्टी आमच्या व्यवस्थित पार पडल्या होत्या. आणि पुन्हा आम्ही अयोध्यातून दिल्ली, दिल्लीतून मुंबई आणि मुंबईतून पुन्हा असे आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही दिल्लीला गेल्यानंतर थोडा वेळ आमच्याकडे होता, दोन तीन तास होते. सो आम्ही दिल्लीमध्ये लाल किल्लासुद्धा पाहून आलो, तिथून थोडी शॉपिंगसुद्धा केली. त्यानंतर आम्ही जेव्हा मुंबईत आलो तेव्हा एवढ्या उत्साही सगळ्या आमच्या महिला मंडळांचा ग्रुप, मैत्रिणींचा, तिथेसुद्धा आम्हाला दोन तास होते. सो तिथेसुद्धा आम्ही गेटवे ऑफ इंडियाला जाऊन आलो, थोडीशी शॉपिंग केली, कारण शॉपिंग हा आपल्या सगळ्या स्त्रियांचा, महिलांचा आवडता विषय आहे. तिथून पुढे आम्ही मुंबईतून पुण्याला आलो आणि पुण्यातून पुन्हा आपापल्या सगळ्या घरी गेल्या. खूप छान वाटलं.
अगदी अगदी.
पाणी आलं होतं आपापल्या घरी येताना, कारण सहा दिवस आपण एकमेकांच्या जीवाला जीव देऊन प्रत्येकाची काळजी घेत, प्रत्येकाला मदत करत, एकामागे एक एकामागे एक अशी ही यात्रा संपन्न केली होती. दर्शन घेता घेता सगळे इतके जवळ येत होते, कारण सुरुवात होते तेव्हा एकमेकांची ओळख होते. ओळख होता होता एक दोन दिवस जातात, दोन दिवसांनी आपल्याला स्वभाव कळायला लागतो, पुन्हा आपल्या एकत्र येतो, छान असा घट्ट असा ग्रुप होतो. आणि त्या ग्रुपमध्ये चार दिवस पुन्हा घालवल्यानंतर जेव्हा शेवटी एकमेकांचा निरोप घ्यावा लागतो तेव्हा मात्र मन खरंच जड होतं. सो हा अनुभव मी गेल्या सहा दिवसामध्ये अनुभवलेला आहे, खूप छान वाटलेला आहे. कारण आपलं रेग्युलरचं रुटीन हे चालूच असतं, आपला काम, संसार आणि आपलं जे काय आहे ती धावपळ मात्र आयुष्यभर संपत नाही. तर तुम्हीसुद्धा शक्य असेल तर अधूनमधून अशा ट्रिप्स काढत जा, थोडंसं स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःसाठी जगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या एजनंतर आपण आपले हातपाय छान आहेत, हात आपले हातपाय व्यवस्थित आहेत, व्यवस्थित आपल्याला वॉकिंग करता यावं, थोडंसं चालता यावं, थोडंसं स्ट्रगल होत असेल तर ते सहन व्हावं, तर या एजमध्येच फिरून घ्या. कोण जाणे थोडंसं वय अजून झालं की पन्नाशी नंतर आपल्याला काही होतं नाही होतंय, म्हणून मी सुद्धा चाळीशी नंतर या गोष्टी मनावरती घेऊन अगदी करते. स्वतःला स्वतःमध्ये शोधायला शिका, स्वतः स्वतःमध्ये गुंता, स्वतःला स्वतःमध्ये शोधा, स्वतः जे आवडतं त्या गोष्टी थोड्याशा अनुभवायला घ्या. आपला छोटा मोठा छंद असेल तर तो पूर्ण करत जा. काम, संसार, मुलं आणि दुनियादारी कुणालाही सुटलेली नाही. सो मी माझ्या घरातून सहा दिवस निवांत होते, कसंही टेन्शन नव्हतं, कोणतेही टेन्शन नव्हतं, थोडंफार होतं, इकडे काय झालं असेल, तिकडे काय झालं असेल, कोण जेवला असेल, कोण उपाशी असेल, या वेळेला काय केलं असेल, दुसऱ्या वेळेला काय करणार आहे, त्यांना ते जमेल का, माझं किचन नीट ठेवतील का, माझं घर नीट ठेवतील का, का पसार करतील, या सगळ्या गोष्टी शेवटी होत राहतात आणि त्या आपण पुन्हा मॅनेज करतो. सो मी काल आलेली आहे, आज पुन्हा फ्रेश होऊन सगळ्या गोष्टी आहेत तशा सांभाळायला ताबा घेतलेला आहे. कारण आपल्या गोष्टींवरती आपला ताबा असला की त्या अजिबात इकडे तिकडे जात नाहीत. संसार आपला आहे तो आपण अगदी स्ट्रॉंग होऊन सांभाळावाच लागतो. सो आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, कारण आल्यानंतर मी जेव्हा पाहिलं की खूप साऱ्या ताईंनी अशा कमेंट केलेल्या आहेत की ताई तुमचा व्हिडिओ काय येत नाही, तुमचा व्हिडिओ नाही तर आम्हाला करमत नाही, तुमच्या व्हिडिओची आम्हाला सवय झालेली आहे, खूप काही तुमच्या व्हिडिओतून शिकण्यासारखं आहे, प्रत्येक गोष्ट तुमच्या आम्हाला आमच्या दिनचर्येमध्ये अनुभव अनुभवता येते आणि तुमची आम्हाला नक्कीच आठवण येते की असं असं या ताईंनी म्हटल्या होत्या. सो मला इतकं काही कळत नाही, पण जे काही माझ्या संसारिक अनुभवातून माझ्या डेली रुटीनमधून मी शिकते, माझ्या आयुष्यातून मी शिकते, मी तुमच्यासोबत ते नक्की शेअर करते. सो या कारणामुळे तुमच्यासोबत व्हिडिओ मी शेअर करू शकली नाही. कुंभ दर्शन, अयोध्या दर्शन आणि वाराणसी काशी दर्शन, विश्वेश्वराचं दर्शन, सगळ्या गोष्टी मी इथे करून पुन्हा बॅक टू वर्क आलेली आहे. सो इथून पुढे व्यवस्थित तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करेन डेली बेसिसवरती, आपले जे काही व्हिडिओज असतात, शॉर्ट्स असतात ते.
सो चला तर मग पुन्हा भेटू असेच एका नवीन छान आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय.